ती मात्र शोकांत काय दुर्दैवापणे की तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही आरोपीनं ना। मोबाईल फेकून दिलेला सापडत नाही बाकीच्या काही गोष्टी मध्ये तत्पर असते परंतु संतोष भाईच्या बद्दल जाणून बुजूनच असं केलं जातं की काय ही पण शंका येते आणि शंका खोटी पण नाही ना आता तीन महिने उलटून गेले त्यांना आरोपी सापडत नाही आणि तीन महिने उलटून गेले तरी एकही आणखी सहा नाही दुसऱ्याचं एखादा जर मॅटर असतं तर आतापर्यंत साधी मदत जरी केली एखादा एक्सिडेंट झाला आणि त्याच्यात जरी मदत केली तरी तो का केली अमुक तमूक कुठं नाही म्हणून त्याला गुतवी देत त्याखाद्याची सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय नेलीत तरी पण गुन्हे दाखल करते त्यांना जर करायचे असतील तर पण ह्या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या घर दिले रायला पैसे दिले त्यांना कुंकड वाटा पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते काही पोलिस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलीस अधिकारी सुद्धा काही काही पोलिस शंभर दीडशे जण हे सहारोपी होत होते ते, ते सुद्धा अटके झाले एवढे ये येडे जनता नाही जनतेला सगळं कळतय पण आता सुनावणी सुरू झाली फाशी मात्र शंभर टक्के सगळ्याला होणार म्हणजे होणार त्या काल कोक्याला प्रयागराज मधून पकडलं आणि याला काही पकडू शकलं नाही दुसरीकडे प्रशांत कोरडकर सुद्धा आहे अजून ते कारवाई झाली नाही या सगळ्या गोष्टी आहेत जाणून बुजून सरकारी सरकार सरकारी यंत्रणा आणि पोलिस यंत्रणा काम करतो करत शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संतोष भायचे आरोपी सापडत नाहीत बाकी जे सापडले जाते ताबडतोब म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकीच्यांना सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कोणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून हे सरकारच असे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे पार्टनरशिप हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतेत म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार धनंजय देशमुखच साडू खिंडकर त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आज त्याला आता तुझा शरण आलेला काय हे काय वर का मला तर असं वाटतंय परवापासून मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच कि हे असं दिसतंय परवापासून येणे ते महा मी तो महा मी तो असं करायला सुरुवात केली फक्त संतोष भायाच्या मॅटरचं लक्ष हटवण्यासाठी शंभर टक्के हेच करायला एकही काढायलात कोणाचं पण अरे असं एक माणूस खेल सापडणार खेल नाही म्हणतो कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच हे खेळ खेळायलेत गोट्या खेळल्यासारखं आता तुम्ही समर्थन करता त्या महाराजांचं अरे मी तसं नाही म्हणलो मी आता होत नाही केलं ते करीन होई यांनी एकामेकाच काढायला सुरू केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं लक्ष हटायचं हरमी माराने समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भायाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे का एकामेकांच्या कार्यकर्त्याचं काढायचं राजकीय डाव म्हणून या याला आता आपण हे त्याचं काढीत ते त्याचं काढीतोय आता ते बी काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची मग हे कवर यांना चालू ठेवायची आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं की तरायचं आता यांना आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष हटवायचं हे सत्य हे खोटं मानू नका हे काय समर्थन नाही फमर्थन नाही का आणि आपण कळत नाही आताच काय सगळे टाकलं तरी पाहुणे राव आपल्याला कळतच नाही लगेच आपल्याला काय होतं बरं का मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचणी येत हा बघ हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी असे सुद्धा शाळा आतून खेळू शकतेत तो महा हा दाखव मी तो हो दाखवितो म्हणजे दा दा आता हे दाखव दाखव सुरू झाली आता आता त्याने त्याचं दाखवायचं आता हे तेनसे दाखविते ना आता बघा तुम्हाला थोड्या आता दायकाली आता हे तेनसे सापडायला सुरू करते म्हणजे गोट्या खेळासारखा खेळ पण काय उद्देश आहे दोन दोन अडीच साडे तीन तीन, तीन वर्षापूर्वीच्या क्लिप्स ज्या बाहेर आलेल्या मारामार झाली त्यांच्यात पॅचअप बी झालं ते एकमेकाला बोलतो एकमेकांच्या तक्रारी पण ते, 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 ते व्हिडिओ काढून राज का आता राजकारण नाही साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे धनंजय मुंडे ती तीनशे दोन मध्ये येतोय शंभर टक्के जॉब मध्ये येणार आणखीन सहा रुपये सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भावऱ्यात जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळत येतो वाटतं आतून आतून एकाच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसले आहेत उठले आहेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात हे मॅटरची संतोषबाईच्या यांनी परावे विल्हेवाट लावलेली सगळ्यांनी म्हणतो मी सगळ्यांनी म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला मग तो हल्ल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो आता एका का काढणार म्हणलं आता त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार आता तुमचं कव्हर चालू आहे हाडसूर सडू द्या सडवा यांना पण हे आमच्या प्रकरणाचं काय सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना आता जो न्याय इतर पाहिजे सोड येत नाही पाहिजे मग तो ही हाडसूरला सोडून टाका यांना पण उद्देशातून आम्हाला विचित्र दिसतो आतून विचित्र उद्देश दिसतोय कारण हे त्याचा कॅरेक्टर काढणार आता काही दिवस आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं का संतोष भायाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं इथून मागं झोपले होते का इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय इतका इथून मागं झोपले होते का आताच नेमके कस काय एवढाच प्रश्न आहे समर्थन नाही आताच नेमकं कसं काय म्हणजे तुम्हाला पावणे दोन वर्ष एका दिवस मी चांगलं तुम्ही मला चांगलं वाटतात आता तर अचानक कस काय एक बघा हे आमची भोळी बाबडी खेड्यातली भावना आताच काही दोन हो मागणी तुम्हाला माहित हे शंभर टक्के संतोष भयाचा प्रकरणाच यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली कधी काही असं हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे त्याच्याबरोबर बातमी करायची ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे असे प्रकार सुरू झालेत असं कळत त्या मी, मी मीडियाला तर नाव का वाटतो ना अजून नाही पहिल्यापासून बसून पाहून नाही नाही लोकच जाऊन तिकडे लोक म्हणजे टोळीच पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो यांलाच कंड दिसतोय आता हे एका काढायला लागले त्याचा अर्थ गोरगरीबाच्या सामान्याच्या मॅटर मध्ये असं काहीतरी घुसवायचं हे बघा कोणा ते सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्या सारख्याने काय करायचं हे जर असं ढवळीत राहिले एखादा सामाजिक प्रश्न उचालला की यांनी असं हे ढावळायचं याने त्याचं काढायचं त्याने त्याचं काढायचं आणि बोलायला गेलं की मग समजा पूर्ण मनात समर्थन करता काय तुम्ही म्हणजे हे हे चांगलं नाही चा। यांचं आता संतोष संतोषबाई प्रकरण समाज त्या राजकीय बाब घुसले मधीच आता हे सुरू केलं आता लोक हेच बघायचं नुसतं संतोषबाई किती क्रूर हत्या झाली त्याच्या लेकराचे किती हाल ते महादेव मुंडेच काय त्या गीतेमध्ये त्याचं काय सोमनाथ सूर्यवंशीच काय आता ते दे नुसतं हेच बघायचं अहो माणूस नाही सापडणार भाऊ काहीतरी तक्रार नाही झाल्याला म्हणून थोडी फार का व्हायना तक्रार बोला बोलाबोली आता काय काय साध चालतं चालता काय झाले मग ते दाखवायला सुरुच करणार आता म्हणजे हे का काढणार कसं काढणार आता असं चित्र आहे आता आता ते नाही यांचं काढलं आता हे त्यांचं काढलं लगेच दुसरी टोळी उडणार यांचं काढणार यांना सगळ्या धरा आणि यांना काय करा हे एखादं जेल बांधा त्यात म्हणजे साऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे उत्सुक सुद्धा असं वरून छताच चा। आणि कायमच्या कोण टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जर असं असेल ना संतोष भायाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तर तुमच्या सारख्या दुसरे पाती करून करून आणते असं तुम्हाला वाटतं चा। चा सरकार आणि दुसरं कोण असतं याच्या भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार बरं हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हणलं जात होतं पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर झटका त्यानंतर हलाल हे सगळे मुख्य मुद्दे समोर आलेले आहेत ते मुद्दा म्हणून केलं जात आहे काय तुमचं लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बुजून काही विषय काढतात संतोषबायाचं प्रकरण राहतं सोमनाथ सूर्यवंशीचं राहतं शेतकऱ्यांचा पाठीमागं राहतंय आहे लाडक्या बहिणीचा पाठिंबा घरात आहे जे जे मोठमोठा मोठा प्रकरण आहेत ना जाणून बुजून पाठिंबा घरात येत त्या औरंग्यान फावर मध्ये आणून दलिनार जाऊन कशाला आलता का आणि इकडे तिकडेच मारायचं जाणं हल्लं लोकांना त्याला मग कुठलं धरून तर आता काढी देत हे काढा ते काढा काढायचं कसा कसं जायचं काढायचं उगा नुसते लोकांना नदीला देत निवडून येऊस तर दर वेळेस लोकसभेला एवढंच येतो कुणीतरी विधानसभेला यागळा जाण कुणीतरी आता यागळा सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद आहे आता पुन्हा सापडून आणला तो लोक लय देत लोकाल येई मध्ये हलाल आणि झटका हल ते काय आता मटन पहार काय चर्चा सुरू आहे म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहेत हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन काढलं जाते काय झटकन ना हाला म्हणजे काय हा झटक्याचं बकऱ्याचं मटन असं ना मटन कोंबडा बकरा ते झटका आणि हलाल तिकडे जे माहित नाही मला नाही मग मी दाखल नाही ते तुमच्या मित्रांनी कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धरलेला आहे ते विद्वान माणस असते ते असले तर असलेच नाव देणार ते कुठं कुठे कुठे लागण असल्याच नाव देत असते ते त्यांना आता स्वामित्व सिद्ध करायचं फोकस असतो लोकांचं लक्ष ते लोकांचं लक्ष त्याच्याकडे जाण्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही काय भूमिका घ्याल कुठं मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले कशीच वेल्हेवाट लागते मी आज शब्द ने वापरी देऊ ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी हेही काढच तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते एखाद्या प्रकरणाची पण लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खर सांगतो मी आ, हे या कामाक्याचे काढीत राहणार आता चांगले दोन चार महिने कारण मोठी संख्या आहे जिल्ह्याची कोणाचं कोणाचं कुठंतरी काहीतरी झालेलं याच काढते लावलंच त्याचं काढलं की लावलंच हे सुरू होणार आता कारण ते त्यांचे पण काढणार आता येऊन सोकाळी म्हणलं म्हणून लोकांनी सावध होणं लय गरजेचं आहे सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूनच पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मागा सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नका वैशिक सुद्धा त्या बाजूला जाऊन देत नाहीत तुम्हाला काय एवढे आणायचं हा ना इकडं आणि ते राजकारणी आता आपण घेतून कुठे त्यांचे प्रश्न आहेत बी नाही त्यांचा स्वक्या सापडू नाही तर डोक्या सापडू नाही तर त्यांचे कुणी सापडू ते ते धरायचे जाऊन द्यायचे ते तिकडे ते आता इकडे येऊन देत नाही आता आपण आपल्या वाटत एखाद्या याचा प्रश्न विचारला म्हणजे एखादा मॅटर किचकट असतं जाऊ द्या बघा देऊत अरे रोजच काढायला लागले आणि आम्ही इकडचं येतोच मराठा आरक्षणाचं सोडून सोमनाथ सूर्यवंशीचा संतोष भाई सोडून आणि यांच्याच वस्तूच उत्तर देत ते तिकडे ते नेता आणि तो त्याचा कार्यकर्ता आणि तुम्ही तुमचं लपडं बघा माझ्या तिकडे आला त्याला पड्यात गोर गरिबांनी आता पहिलं पुढे टेन्शन बी घ्यायचं नाही नुसतं बघायचं फक्त ते आलं आणि आपला संतोषबाई प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या ताकद्याने राहायचं इथून पुढे महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठ्यांनी असं डोक्यात ठेवायचं आता आपल्या प्रकारावर आपण फोकस ठेवत जायचा कोण आला आला गेला गेला तर जाय आपण आपलं सळ राहायचं आता एखाद्या मॅटरवरती आणि आपली शक्ती आपल्या गोरगरीबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोषबाई सारख्या ताकदेन उभारात जायचं बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून आपले जे नेम प्लेट आहे त्याच्यावरच आडनाव हटवलं आणि त्यांचं म्हणणं आहे की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे की कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे त्यापेक्षा तो पोलीस लोकांमध्ये समजला गेला पाहिजे याबद्दल तुमची काय मत आहे कारण तुम्ही त्याच जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलिस अधीक्षकांनी उचल वाईट केलं धनंजय मुंडे टोळीनं नाव आडनाव लोकांना बदलायची वेळा इथं माझं बदलायची वेळ नव्हती याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी दुसरं कोणी नाही आडनाव बदलायची वेळ आली काढून टाकलं बदललंच म्हणजे नाही नाही त्यात शेवटी काय की शेवटी त्याचा अर्थ तेच होतो की तुम्ही पहिल्यांदी क्लिअर येत होते मग तुम्हाला आता झापून यायला लागलं हे हे म्हणजे पट्टी लावून यायला लागली मला पहिल्यांदा पट्टी लावून यायला लागली हे हे चांगलं नाही हे सत्य सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचं काम धनंजय मुंड्याने त्याच्या टोळी केलं ना येतच नव्हतं इथून माझं काय नाव नव्हते का ना हे संतोष भायाचं प्रकरण झाल्यापासूनच झालंय कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जातीवाद करते प्युअर आणि किचकट कर जातीवाद करते त्याची टोळी त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी आहेत काही डॉक्टर येतं काही कार्यकर्ते येतं ते काय करते रस्त्याने चालले की लोकांना कट हाण मोटरसायकल फोर व्हीलर गाडी आड्या तेड्या चालविणार अशा आडव्या तेडव्या चालविणार आणि तेच उभा करणार आणि तेच शा देणार आणि लोकांना घाण शिवाय दावलोप्या सार्वजनिक ठिकाणी शाह देणार गावात चौटीवर शिवाय देणार हॉटेल पुढे शा देणार ही त्यांची पद्धत शाळेत शाळेतले पोरं सुद्धा काढ देतो केलं की नाही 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 वाईट वाईट चांगलं नाही अजिबात चांगला ओळख होणार नाही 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 आता आठ आठ नव मिटी मदत झाले होते मग उद्या मध्ये माणसंच मिटा ही कोणती पद्धती तुम्हाला नीट वागावं लागल तुम्हाला जातीवाद थोडा कमी करावा लागल तुम्ही जातीवादच जितका करता तुमच्या माणसा निवडून आली का लय चांगली तुमचे पोळिक लगेच वाईट जातीवाद तुम्ही आरक्षण घेतात आवा तुम्हाला गोड लागतं दुसऱ्याने मागितलं की लगेच विरोधात मोर्चे काढायची म्हणजे जातीवादच तुम्हीच करणार तुम्हीच भाषा करणार पेटून द्या हाना मारा तोडा कोयते काढा तुम्हीच भाषा करणार मोर्चे आमच्या विरोधात तुम्हीच काढणार जातीवाद तुम्ही करणार लोटणार आमच्यावर म्हणजे हे जे आहे ना तुम्हाला बदल करावा लागेल पडत असतो येत असतो ही बदल तुम्हालाच करावं लागेल तुमच्या हाताने चुकलेले तो आरोपीच्या बाजूने मोर्चे नाही काढायची रस्ता रोखो नाही करायचे त्यांचं समर्थन नाही करायचं हे तुम्हालाच करावं लागणार कारण तुम्हीच करता मग लोक सावध होते त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपलं एका बाजून राहा माझं ठासून आणि ठामपणे राज्यातल्या मराठ्यांना सांगणं की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार एखादं प्रकरण जर जिरवायचं असलं तर आपल्या बाजून मग कोणीही उभा राहणार नाही त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी एका बाजूने उभारात जायचं हे नेता आले काय गेले काय आणि यांचे किती प्रकरण निघले काय झाले काय हे त्यांचं ते बघून घेतील इथून पुढे आपण एका बाजून राहा जे जातीयवादी पोलीस आहे तिथे त्याच्यावर अनेकांवर ठपक बसलेला आहे हे नाव त्यांचं शिंगण ठेवल्यामुळं ते अधिक वाढेल त्यांचा आतून जातीवाद का कमी होईल काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला वाटत हे बघा ते व्हायलाच नको कोणाचं आडनाव मिटवायचं आणि मग दुनियात चालायचं चा म्हणलं मागण्या मागण्या बदलत चालत्या लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालत्या धनंजय टोळेचा सफाया करा फडणवीस साहेब हे एकदम बेस्ट तुम्ही ती मध्ये टाकली की जातीवाद बंद झाला पाटील साहेब हे सरळ सरळ दिसतंय की आडनाव लपून काम करा हा आदेश सरकारने दिलेला आहे त्याचा अर्थ सरळ सरळ सरकार सर, सर, हातबोल मध्ये सरकारला काहीच करता येत नाही सरकार झालं नाही हातबल नाही झालं त्यांना तो गुंडाचा दहशतवाद धनंजय मुंड्याचा तसाच ठेवायचा तसाच ठेवायचा बाळ नव काढा पण त्याला जेलात नाही टाकणार गोरगरीब नाही येऊन टाकणार संतोष भाई आरोपी नाही पकडणारे सूर्यवंशी नाही पकडणारे सोमनाथ सूर्यवंशी यांना तो जातीवाद तसाच ठेवायचा जाणून बजून सरकारला म्हणजे हमेशा धुसपूस राहिली पाहिजे मग धनंजय मुंडे वाचतोय त्याचे शंभर दिवशी स आरोपी होणारे वाचतात गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार करत आहे त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे की असले चाळे खेळण्यापेक्षा यांना मध्ये टाका ना आता कोणा प्रश्न विचारणार नाही तेवढ्या त्या जे नेम प्लेट जे फक्त नाव आहे त्याच्यावर जरा तुम्ही सविस्तर तुम्ही जरा सांगा आम्हाला ते मला वाटतं योग्य नाही तुम्ही आडनावं मिटू शकत नाहीत कोणाचे आणि मिटू पण नाही तुम्ही जर आडनाव मिटून असा जातीवाद कमी कर करायचा जा प्रयत्न करत असाल तर हे तुमचं साप चुक आहे तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करायला करा लागला लोकांना कायदा शिकवता आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला याला एकच पर्याय आहे धनंजय मुंडेची असणारी टोळी विरोध म्हणून विरोध करत नाही ती गुंड टोळी सगळीमध्ये टाका तुम्ही कारण ती टोळी मोठी आहे त्याला सह आरोपी करा पोलिसांसहित तुम्ही ह्याची आडनावं बदलू नका कोणाचे आडनावं काढून टाकलेली जातीवाद वाढणार आहे उलट कमी होणार नाही याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही सरकारच याला जबाबदार आहे सरकारच जबाबदार दुसरं कोणीही जबाबदार नाही कारण जी खंडणी मागणारी खून करणारी छेडछाडी करणारी ही टोळी यांना संपवायचा असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सह आरोपी करावं लागणार आहे असं आड नावाने जातीवाद कमी ते बद काढल्याने कमी अजिबात होणार नाही उलट तो जास्त वाढत त्यासाठी पोसू नका म्हणून साहेबांनी जातीवाद पोसू नये स्पष्टपणानं भूमिका घ्यावा धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये बाकीच्या सहा आरोपी दन मध्ये टाकून द्यावा कोणाचाही विचार करू नये एवढाच एक बेस्ट पर्याय धन्यवाद आमचं मराठा आरक्षण आज शेकाय भाऊ <Finished> मुख्यमंत्री या फडणवीस साहेबांना सांगतो दिलेल्या शब्दाप्रमाणे आठ मागण्यापैकी चार तात्काळ करण्याचं आपण कबूल केलेलं आहे त्याप्रमाणे हैदराबादचं गॅझेटियर आणि सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंट तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा हे तुम्हाला वारंवार वार विनंती करतो अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत राहणारे मराठा समाजाच्या सात करोड मराठ्यांच्या वतीनं शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ दिली परंतु शिंदे समिती काम करत नाही आम्हाला दिसतही नाही किती नोंदी शोधल्यात मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिलेत व्हॅलिड किती दिल्यात कक्ष कुठं कुठे वारायला हे दिसत नाहीये त्याला मनुष्यबळ दिलंय का मुडी लिपी अभ्यासक दिलेत का तर अजिबात नाही हे तातडीनं काम करावंस अंतरवाली सह राज्यातल्या सगळ्या मागं घ्यायच्या सरसकट आपण कबूल केलेले त्यातही आणखीन काहीच झालेलं नाही या अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी राहिलेल्या चार मागण्यासाठी म्हणजे सगळे अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच हे त्र्याऐंशी क्रमांकाला ह्या अध्यादेश काढायसाठी आपण तीन महिन्याचा वेळ घेतलेला आहे दोन महिने किंवा तीन महिने असा शब्द वापरलेला त्यामुळे ज्या चार ठरल्या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ही सरकारला विनंती आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्यावी विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅजेटियर आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस याबाबत सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी आवाज उठवावा मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंमलबजावणी सरकारला करायला लावा आमदार आणि मंत्री जर बोलताना दिसले नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मत दिलेले मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही फडणवीस साहेबांचं सरकार मराठ्यांनी आणलेलं आहे मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाचीही सत्ता येऊ शकत नाही जर आमदारांनी आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि गॅजेटर पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याची अंमलबजावणी झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदार आणि मंत्र्यांनी मराठीचा तर गावाकडे आल्यावर लोक तुम्हाला विचारणार आहेत तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली पण आमचे लेकर मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅझेटियरचा का मुद्दा घेतला नाही केशचा का मुद्दा घेतला नाही तुमचे लेकर मोठे आम्ही केले आमचे लेकर आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे होऊ वाटत नाहीत का हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार धन्यवाद नाही नाही तुम्ही आता म्हटले की आ, मुद्दा लावून धरत नाही मात्र दुसरीकडे आमदारांनी आरोप केला की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी पैशांचा व्यवहार सुरू आहे जे मुद्दे उचलण्यासाठी माझ मला ते आपलं माहिती नाही त्यांचं काय ते पण पुन्छा तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबादचं गॅजेटियर सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्मेंटचं गॅझेटियर महाराष्ट्रातल्या अंतरवाली सर सरसकट के शेठ शिंदे समिती याचे चारची अंमलबजावणी करायची ठरली ती तातडीनं मराठा आमदारांनी आणि मंत्र्यांनी लावून धरून करावी तुमचे लेकर आणि तुमचा सन्मान वाढायसाठी मराठ्यांनी तुमच्या डोक्यावर गुलाल टाकल्या तुम्ही जर मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळू दिलं नाही तर मग मात्र तुम्हाला मराठ्यांच्या रोषाला आमदाराला आणि मंत्र्याला सामोरं जावं लागणार लोक गोर गरीब तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत तुमच्यावर बोलायला आम्ही टाकला तुमचा सन्मान वाढेला आमच्या लेकराला आरक्षण लागतंय अधिकारी आणि शिक्षणात जाण्यासाठी तुम्ही का प्रश्न विचारला नाही याच्यावर ठासून तुमच्या मागे मराठी लागणार आहेत मुद्दा घेऊन अंमलबजावणीसाठी सगळ्या आमदार मंत्र्यांनी याच अधिवेशनात आवाज उठवावा ही विनंती धन्यवाद 哈哈哈，妈呀。